जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ भाऊ.
समस्त समस्त मराठा कुणबी बांधवांना आपल्या आपण तहसील कार्यालयामध्ये आपल्या मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीतर्फे आपण आपल्या बांधवांसाठी सदैव उपलब्ध असतो. मग याच माध्यमातून आपले कदम साहेब जे की इथले मांडव्याचे आहेत आपल्या, म्हणजे आपल्या डॉक्टर जगदीश शिंदे यांचं सासरवाडीचं गाव, बरोबर ना? त्यांचे हे मेवणेच आहेत. परिचयासाठी सांगितलं आपल्याला. तर संपर्क झालेला आहे आणि आता आपल्याला त्यांना एक दोन तीन प्रश्न आपण विचारूया, जेणेकरून आपल्या समस्त कदम बांधवांना जिथे कुठे असतील त्यांना फायदा होईल. तर कदम सर, आपलं परिचय द्या एका मिनिटामध्ये.
मी कदम आबासाहेब किशनराव, राहणार मांडवा, तालुका जिल्हा परभणी.
अच्छा,
मी सध्या वसमत येथे प्राथमिक शिक्षक या पदावर कार्यरत आहे.
बरं. आणि आपल्या शिक्षक बांधवांचा पण एक ग्रुप आहे ना मदत करणारा?
हां, हो.
ठीक आहे. तर आपलं मूळ गाव म्हणजे मांडवा मूळ गाव आहे का?
माझं मूळ गाव मांडवा.
बरं. आणि मग मांडव्यामधून आपले जे काही तुमचे चुलते वगैरे आहेत ते किनोळ्याला गेले का किनोळ्याहून मांडव्याला आले तुम्ही?
माझे आजोबा जे होते सर, पूर्वीच्या काळी किनोळा बुद्रुक, तालुका मानवत या ठिकाणी होते, परंतु त्या काळामध्ये माझे सख्खे आजोबा जे होते ते मांडवा या ठिकाणी राहायला आले आणि दोन चुलत आजोबा माझे किनोळामध्ये राहिले.
हां, बरं बरं. हां, मांडव्या म्हणजे आता तुमचे, राईट, बरं. म्हणजे आता ते सख्खे चुलत आजोबा यांची कुणबी नोंद आली.
हां, त्या दोघांची पण सख्खे चुलत आजोबाची कुणबी नोंद आली, परंतु माझ्या सख्ख्या आजोबाची आली नाही.
बरं, आली नाही म्हणजे, पण त्यांची आली म्हणजे आपल्याला आता त्यांच्या आधारे आपण दाखल केले.
दाखल केला.
बरं, ठीक आहे. आपल्याला दोन पर्याय आहेत. आपण शिंदे समितीनुसार डायरेक्ट कुणबी नोंदीनुसार डायरेक्ट निघू शकतं, किंवा नंबर 2 आपल्याला त्यांचं जर शपथपत्र घेतलं आजोबांचं तर आपल्याला GRनुसार पण काढता येते.
हो. बर
म्हणजे दोन्हीपैकी एकामध्ये आपण कुणबी 100% तुम्हाला नोंद प्रत मिळणार आहे, थोडा वेळ लागेल.
बर.
सध्या तुम्ही दाखल केल्यावर तुम्हाला काय अडचणी आल्या?
सध्या दाखल केल्यानंतर अशी अडचण आहे सर की ऑफिसच्या SDM ऑफिसच्या लोकांचं असं म्हणणं आहे की तिन्हीही नावं एकत्र आली पाहिजे.
अच्छा,
तिन्ही नावं एकत्र येण्यासाठी आपला सरकारी पुरावा सापडत नाही.
हो.
तर त्यांना मी सांगितलं की बाबा तुम्ही हां 1951पर्यंत.
मग ते खासरा पण 1951पर्यंतच आहे ना, 67. अच्छा.
तर मग त्यांना मी म्हणलं तुम्हाला हां ठीक आहे, जुन्या कुणबी नोंदीनुसार जर निघत नसेल तर तुम्ही गॅझेटनुसार माझं सर्टिफिकेट द्या.
मग आपण शपथपत्र घेऊ, आहे की नाही?
हां, आणि शपथपत्र घेतल्यानंतर माझ्या महाराष्ट्रातील तमाम जे कदम बांधव आहेत त्या सर्वांना मी माझं स्वखुशीनं कोठेही येऊन त्यांना शपथपत्र देण्यास सदैव तत्पर आहे, सदैव तयार आहे.
हो, नक्कीच. धन्यवाद, धन्यवाद तुमचे. आम्ही पण धन्यवाद देतो. आणि आपल्या मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीतर्फे आपल्याला इथं आता काय सहकार्य मिळालं, मार्गदर्शन?
सर, तुमच्याकडून मला भरपूर माहिती मिळाली. तुमच्या सहकार्यामुळं मला वेगवेगळ्या प्रकारच्या वाटा सापडल्या आणि 100% मला आज अशी खात्री पटली की माझं सर्टिफिकेट 100% 15 ते 20 दिवसात येणार म्हणजे येणार.
अच्छा, हां, निघणार आहे. धन्यवाद. नक्कीच निघेल सर. तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. जय जिजाऊ सर.
आणि अशाच आपल्या बांधवांना मदत करा. आणि समस्त आपल्या तमाम मराठा बांधवांना विनंती, हे छोटे छोटे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या समस्त महाराष्ट्रभर मराठवाड्यात असलेले जे काही कदम बांधव आहेत त्यांना सहकार्य मिळेल.
100% सर, 100.
आपण आतापर्यंत जवळपास 101 संमतीपत्र दिलेत आणि यांचं जर कोणाला लागलं तर ते द्यायला स्वतःहून तयार आहे. धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद. Jai Jijau, Jai Shivray.
Jai Shivray.